मित्रांनो, चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून त्याचा सुगंध कमी होत नसतो. अर्थात ज्याचे कर्म चांगले तो कधीही संपत नसतो. नमस्कार, मी ओंकार सावंत आणि स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे खवय्येकट्टा. मित्रांनो, आपण आजची जी रेसिपी बनवतोय तिचं असं स्पेसिफिक असं काही नाव नाही, पण तुम्हाला जर सुचत असेल तर तुम्ही ती कमेंटमध्ये या पदार्थाला नाव देऊ शकता. तर आजचा हा पदार्थ आहे तो आहे WasteपासूनBest. म्हणजे हा पदार्थ आहे बटाट्याच्या सालीपासून बनणारा. कारण आपण खूप वेळेला जे बटाट्याचे पदार्थ बनवतो त्यातून ती जी साल आपण काढणार असतो, तर खूप वेळेला मित्रांनो आपण ती साल जी आहे ती आपण टाकून देत असतो, पण आपण त्याच बटाट्याच्या सालीपासून आज एक पदार्थ बनवणार आहोत. तर चला तर मग साहित्याकडे वळूया. तर मित्रांनो, आज जो आपण पदार्थ बनवतोय बटाट्याच्या सालीपासून, तर त्यासाठी आपण सर्वात प्रथम घेतलेलं आहे चार बटाटे घेतलेत, त्याची आपण साल काढून घेणार आहे पिलरने. त्यानंतर पुढे घेतलं आपण मीठ, जलजिरा पावडर, लाल तिखट आणि तेल. तर मित्रांनो, आपण साहित्य बघितलं, आता कृतीकडे वळूया. तर मित्रांनो, इकडे आपण हे जे बटाटे घेतलेत, धुवून घेतलेत आणि हे पील करायचेत आपल्याला. मित्रांनो, मी हे जे बटाटे पील करतोय हे असं करा एकदम साईजमध्येच करत नाहीत, कारण नंतर मी हे कैचीने कापून पण घेणार आहे स्ट्रेट लाईनमध्ये. तर मित्रांनो, हा आपण चांगल्या प्रकारे पील केलेला आहे, जर सोलून घेतला आहे. दुसरा बटाटा घेतो. आणि मित्रांनो, हा जो सोललेला बटाटा आहे हा फेकायचा नाही आहे, याच्यापासून आपल्याला दुसरी रेसिपी तयार करायची. याची व्हिडिओ तुम्हाला या रेसिपी नंतर बघायला मिळेल. तर मित्रांनो, हे आपण पील करून घेतलेलं आहे. आता या कैचीच्या मदतीने हे असं सरळ कापायचं आहे.
हा इथे बाउल घेतो एक, त्यामध्ये हे सगळं टाकतो, ठेवून देतो. टाकायचं ना आपल्याला, ठेवून द्यायचं. तर मित्रांनो आपण हे बघा, हे अशा प्रकारे हे आपण ते कापून घेतलेत सालं आणि हे बघा एक, एक मस्त चांगलं वाटतंय. आणि हे आपण आता याच्यात थोडंसं मीठ घालूया. सुरुवातीला थोडंसंच घालायचंय आणि हे आपल्याला एकजीव करायचं सगळं. तर मित्रांनो हे एकजीव झालेलं आहे आणि आता आपण हे तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर सर्वात प्रथम कढई गॅसवर ठेवूया आणि गॅस चालू करूया. तर मित्रांनो आपली कढई गरम झाली आहे, आता यात तेल ओतूया. शंभर ते दीडशे ग्राम मी यात तेल ओतलेलं आहे. मित्रांनो तेल गरम होते तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आपले व्हिडिओ सर्वात प्रथम पाहता येतील. तेल हे मित्रांनो बॉइलिंग हॉट होईपर्यंत ठेवायचं आहे, हे आपल्याला जास्त करपवायचं पण नाही. तर मित्रांनो इकडे आपलं तेल गरम झालं आहे, थोडंसं गॅस कमी करतो आणि आपल्याला इकडे हे बटाट्याची सालं जी आपण केली आहेत मित्रांनो हे सोडून सोडून टाकायचं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला एक ॲडवाईस देऊ इच्छितो, त्यामध्ये तुम्ही जर कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ टाकलं तर हे अजून चांगलं होईल.
तर मित्रांनो, इकडे आपलं हे ही रेसिपी रेडी आहे. बघा मस्त ब्राउनिश झाली आहे. गॅस बंदच करायचा आपल्याला, नाहीतर ते करपू शकतं. तर मंडळी, ही रेसिपी आपली बनवून रेडी आहे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एकदम एकदम चिमटीभर मीठ, थोडीसं जलजिरा पावडर आणि थोडंसं लाल तिखट. हे आपल्याला एकजीव करायचं आहे. बटाट्याच्या सालीपासून बनवलेले हे आपण टेस्ट करूया. खूपच क्रंची झालं आहे, एकदम दाबल्यावर क्रिस्पीनेस येतोय. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा हे घरी नक्की बनवून बघा. ही व्हिडिओ जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि या पुढची व्हिडिओ बघा, कारण आपण बटाट्याची साल काढल्यानंतर पुढे आपण एक त्या बटाट्यापासून वेगळा पदार्थ बनवणार आहोत, तोही खूप छान असा पदार्थ आहे. तर मित्रांनो, कुठेही जाऊ नका, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि आपल्या खवय्यांच्या हक्काचा कट्टा खवय्येकट्टा. धन्यवाद.